रायगड लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार अनंत गीते यांच्या प्रचाराकरिता मंडणगडमध्ये आदित्य ठाकरेंची सभा पार पडली. यावेळी अनंत गीतेंना विजयी करून त्यांना दिल्लीत पाठवणारच असा विश्वास त्यांनी कार्यकर्त्यांना दिलाय. तर यावेळी त्यांनी भाजपसह विरोधकांवर देखील टीका केली आहे.
आज खरं तर इथे येत असतानाच येत असतानाच आम्ही पाहत होतो मध्ये मध्ये रस्त्यात की ते साहेब नेटवर्कच नाहीये आणि सुषमाताईंना आम्ही देखील कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करत होतो, पण फोन लागत नव्हता. मला वाटतं पहिलं काम आपण हे केलं पाहिजे, आपलं सरकार सात चार जूनला येणार म्हणजे येणार, आल्यानंतर इथे प्रत्येक ठिकाणी प्रत्येक पॅचमध्ये नेटवर्क आणणं गरजेचं आहे, कारण इथे जे तरुण तरुणी आहेत विकास करण्यासाठी फोनची ताकद जी आहे, कम्युनिकेशनची ताकद जी आहे, जी ताकद राजीवजींनी नव्वद साली त्यावेळी आणली होती आपल्या देशात कम्युनिकेशनची, टेलिकम्युनिकेशनची, ती ताकद आपल्याला गावोगावी न्यायची. मला वाटलं होतं जे आत्ताचे खासदार आहेत ते काहीतरी करतील, पण ह्या गेल्या पाच वर्षामध्ये तसा विकास झाला नाही. कोणतरी एक विकास नावाचा होता तो मोठा होत गेला, पण बाकी काही झालं नाही. असो, आज खरोखर आनंद होतो इथे येऊन, कारण सकाळपासून फिरत असताना हे दिसायला लागलेलं आहे की हा मतदारसंघ पुन्हा आपण जिंकणार म्हणजे जिंकणारच आणि गीते साहेबांना आपण दिल्लीत पाठवणार म्हणजे पाठवणारच. गीते साहेबांचं देखील मी पाहत आहे गेले दोन अडीच वर्ष, साधारण दोन हजार बावीसला जी गद्दारी झाली आपल्या पक्षात फूट पडल्यानंतर जे डरपोक लोक होते ते पळून गेले, पण निष्ठावंत सैनिक, शिवसैनिक, हाडामासाचे शिवसैनिक, गीते साहेबांसारखे शिवसैनिक हे अजून तरुण झालेले आहेत, मला वीस वर्षांनी अजून तरुण झालेले आहेत आणि जसं सगळीकडे फिरत आहेत ते आहेत. आणि गीते साहेब, मला मध्ये वाटलं होतं की तुम्हाला कदाचित आम्हाला युवा सेनेत घ्यायला लागेल, पण आज हेच चित्र दिसत आहे. जिथे जिथे मी जात आहे, संपूर्ण महाराष्ट्र जिथे फिरत आहे तिथे शिवसेना असेल, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पवार साहेबांची असेल, शिवसेना एकच, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ही एकच आहे, दुसरी शिवसेना नाहीच. ती गद्दार गँगची शिवसेना म्हणजे शिवसेना नाही, डरपोक लोकांची म्हणजे ती शिवसेना नाही, पळून गेलेली शिवसेना नाही, आपली शिवसेना म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे. तसंच राष्ट्रवादी काँग्रेस जर पाहिलं गेलं, जी आपल्या समोर आता इथे लढत आहे, ही पळालेल्या लोकांची, वॉशिंग मशीन मध्ये गेलेल्या लोकांची, टुपुक टुपुक उड्या मारून तिथे गेलेल्या लोकांची नाहीच. राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्र पवार ही एकच, आणि तसंच काँग्रेस आपल्याला माहिती आहे ही एकच. अनेकदा आपण ऐकलेलं आहे, आता जगताप साहेब पण सांगत होते विरासतीबद्दल, इतिहासाबद्दल सांगत होते, ह्या मातीचं महत्व सांगत होते. आणि म्हणूनच आज खास ह्याच मातीमध्ये, ह्याच मैदानात आपण इथे ही सभा घेत आहे, सभा आयोजित केली होती, कारण ह्याच मातीचा आशीर्वाद घेऊन आणि आपल्या सर्वांचा आशीर्वाद घेऊन जो महाराष्ट्राचा निकाल चार जूनला लागणार आहे, जो देशाचा निकाल चार जूनला लागणार आहे, तो अत्यंत महत्वाचा आहे आणि त्या या मातीशी ते संबंध जोडलेले आहेत.